shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे रोडवरील उड्डाणपुलावरून एका तरुणाने खाली उडी घेतली. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. अण्णासाहेब नामदेव पवार असे तरुणाचे नाव असून तो जखमी अवस्थेत पुलाखाली स्टेट बँक चौकात मिळून आला. त्याला तातडीने जवळच्या असलेल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याने स्वतःहून उडी घेतली असावी असा पोलिसांचा संशय आहे. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर अर्बन घोटाळा प्रकरणी आणखी एकाला आर्थिक गुन्हे शाखेने रविवारी पहाटे अटक केली. अविनाश प्रभाकर वैकर असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. अटक केलेल्या कर्जदार उद्योजकाने बँकेकडून कर्ज घेतलेल्या रकमेतून काही रक्कम मुदत ठेव म्हणून ठेवल्याच्या तपासात समोर आलंय. दरम्यान आरोप्याला न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. महापालिकेच्या चारही प्रभागाच्या वतीने मालमत्तेची जप्ती व नळ कनेक्शन बंद करण्याची मोहीम सुरू आहे. प्रभाग समिती दोनच्या वतीने सोमवारी शहरातील आठ मालमत्ता धारकांवर कारवाई केली. त्यातील चार मालमत्ता धारकांनी मनपा कर्मचाऱ्यांकडे थकबाकी पोटी धनादेश सुपूर्द केल्याने त्यांच्यावरील कारवाई टळली. मात्र चार जणांच्या मालमत्ता जप्त करण्यात आल्या. थकबाकी वसुलीसाठी आठ ते दहा मालमत्ता जप्त करण्याचे आदेश मनपा आयुक्तांनी वसुली कर्मचाऱ्यांना दिले आहेत. ऐतिहासिक ahmednagar शहराच्या नामांतर प्रस्ताव मंजुरीला समाजवादी पार्टीने विरोध करून सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदविण्यात आलाय. ahmednagar या नावाचा विरोध का, त्याचा जाहीर खुलासा प्रशासनाने करावा, अन्यथा इतिहासप्रेमी आणि समाजवादीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. पाचशे चौतीस वर्षाचा वारसा असलेल्या ऐतिहासिक ahmednagar शहराचे नामांतर करू नये व प्रशासक असलेल्या आयुक्तांनी नामांतरणाचा मंजूर केलेला प्रस्ताव त्वरित रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन यावेळी समाजवादी पार्टीने अपर जिल्हाधिकारी अतुल चोरमाने यांना देण्यात आले. महापालिकेच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी अवघ्या काही हजारात शहरातील तीन मोठे उद्याने खासगी ठेकेदारांच्या हवाली केली आहेत. हे ठेकेदार उद्यानात येणाऱ्या नागरिकांकडून तिकिटे आकारतात, मात्र त्या तुलनेत सुविधा देण्यात येत नाही. ठेकेदारांनी करारातील नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी मनपा प्रशासन पदाधिकाऱ्यांचा निर्णय बदलणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.